लेखणीने महाराष्ट्रातील कित्येक पिढ्या जागविल्या आणि वाचविल्या असे ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक ज्ञानेशजी महाराव यांना समष्टी फाउंडेशनच्या तर्फे यावर्षी सत्यशोधक ही उपाधी अतिशय सन्मानाने आणि गौरवपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. ज्ञानेश महाराव सर यांच्याबद्दलची विस्तृत माहिती आपण आता एव्हीच्या माध्यमातून इथे सादर करीत आहोत. मी तंत्रज्ञाला विनंती करतो की त्यांनी कृपया एव्ही प्ले करावे.
Please, AV please.
ज्ञानेश महाराव मनोरंजनाच्या अवगुंठनातून लोकांना शहाणं करण्याचा प्रयत्न करणारे प्रसिद्ध लेखक म्हणजे ज्ञानेश महाराव. ते प्रसिद्ध मराठी साप्ताहिक मासिक चित्रलेखाचे संपादक देखील आहेत. 1 जून 1989 पासून ते सक्रिय पत्रकार म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी मराठी तसेच इंग्रजी भाषेमध्ये 20हून अधिक पुस्तके लिहिली. त्याचबरोबर ते एक उत्तम नाटककार आणि अभिनेता देखील आहेत. भोंदूगिरी आणि अंधविश्वासावर सडकून टीका करणारं संगीत घालीन लोटांगण हे त्यांचं नाटक खूपच गाजलं. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कार्याबद्दल सत्यशोधक उपाधी हा पुरस्कार प्रदान करून ज्ञानेश महाराव यांचा गौरव करण्यात येत आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया ज्ञानेश महाराव सरांचा.
धन्यवाद. सत्यशोधक उपाधीने सन्मानित ज्ञानेश महाराव यांच्या मानपत्राचे वाचन करण्यासाठी मी इथे समष्टी फाउंडेशनचे संस्थापक वैभव छाया यांना इथे आमंत्रित करतो.
मला संस्थापक करूनच टाकलंय, तर ही गोष्ट थोडीशी सांगतो. मानपत्राचं वाचन करण्याआधी या पुरस्कारामागे, हे पुरस्कार नाही, ही उपाधी आहे आणि ही उपाधी आज ज्योतिबांच्या जयंती दिनी खऱ्या माणसाला, खऱ्या सत्यशोधकाला आज आपण प्रदान करत आहोत. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ज्ञानेश महारावांना, कारण या माणसाने आमच्या पिढीला शिकवलं सत्य कसं शोधायचं आणि त्याही पेक्षा शिकवलं की असत्य नेमकं कुठे असतं आणि ते कसं शोधत राहायचं असतं. म्हणून हा खरा सत्यशोधक सन्मान जो आहे तो ज्ञानेश महाराव सरांना आज समष्टी फाउंडेशन ज्योतिबांच्या जयंतीचं औचित्य साधून आज त्यांना प्रदान करत आहेत. त्यांच्या मानपत्राचं वाचन मी आपल्या समोर करतो.
सत्यशोधक ज्ञानेश महाराव. प्रिय ज्ञानेश महाराव यांना, अज्ञानाच्या अंधार कोठडीत खितपत पडलेल्या बहुजनांना सार्वजनिक सत्य धर्माचा प्रकाश दाखवणाऱ्या आद्य क्रांतिबांचा वैचारिक वारसा जपणारे ज्ञानेश महाराव यांनी सत्य शोधनासाठी अथक परिश्रम घेतलेले आहेत. लेखक, संपादक, पत्रकार, नाटककार, विचारवंत अशा विविध भूमिकेतून त्यांनी असत्यावर प्रहार करत सत्याची प्रस्थापना केलेली आहे. चित्रलेखा या साप्ताहिकातून 33 वर्षे त्यांनी केलेल्या अखंड समाज जागृतीचा इतिहास प्रखर आणि डोळे दिपवणारा आहे. आपल्या कार्यातून समाजात विवेक, विज्ञाननिष्ठा आणि मानवतावादी विचारांची मशाल प्रज्वलित करणारे, अन्याय, अंधश्रद्धा आणि शोषण यांच्या विरुद्ध अपार धैर्याने लढणारे आणि परिवर्तनाच्या लढ्यात अखंड योगदान देणारे ज्ञानेश महाराव यांना सत्यशोधक उपाधी प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद वाटत आहे. सत्यशोधक चळवळीच्या तेजस्वी परंपरेत त्यांनी आपल्या कार्य आणि कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. आपल्या विचारशील लेखनाने, प्रबोधक वक्तृत्वाने आणि सक्रिय समाजकार्याने बहुजन समाजामध्ये नवचैतन्य निर्माण केलेले आहे. समतेचा, बुद्धिवादाचा आणि मानवतावादाचा आवाज बुलंद करणारे ज्ञानेश महाराव हे यापुढे सत्यशोधक ज्ञानेश महाराव म्हणूनच ओळखले जावे यासाठी समष्टी फाउंडेशनच्या वतीने त्यांना सत्यशोधक ही उपाधी सन्मानपूर्वक अर्पण करत आहोत. जय भीम. मी प्रेम यादव सरांना आणि मंचावर, समष्टी मंचावर असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून ज्ञानेश महाराव सरांना सत्यशोधक हा सन्मान बहाल करावा. यानंतर फक्त सत्यशोधक ज्ञानेश महाराव.
हो, सत्यशोधक ज्ञानेश महाराव यांना आपल्या या उपाधीसोबतच आपण मानपत्र, फुले पगडी आणि 25,000 रुपये रोख असं एक बक्षिसाचं या उपाधीचं एक स्वरूप आहे ते आहे. आणि सरांना इथे घाई असल्यामुळे सर आपलं मनोगत इथे व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जास्त वेळ घेणार नाही. विचार मंचावरचे जावेद अख्तर आणि सर्व मान्यवर, समष्टीचे सगळे पदाधिकारी, आपण जे प्रेम केलं ते खूप आताच्या क्षणाला खूप महत्वाचं आहे. आपण सगळेच, हा देश अख्खा असत्याचा बळी आहे.
आपण सत्यशोधक उपाधी दिली, पण मी सत्यशोधन कधीही केलेलं नाहीये. आम्ही असत्य शोधन केलं. सत्य सांगायला हिंमत लागत नाही. सत्य स्वतःच्या ताकदीने, आपल्या हिमतीने प्रकाशमान होतं. सत्य दडवता येतं, लपवता येतं, छपवता येतं, पण संपवता येत नाही. सत्यावरती संधीचा थोडा जरी प्रकाश पडला तरी ते आसमंत उजळून टाकतं, इतकी सत्याची ताकद आहे. खरी उपाधी आमच्यासारख्या पत्रकारांना किंवा माध्यमातून किंवा नाटक म्हणून माध्यम वापरलं त्याच्यातून आम्हाला मिळाली पाहिजे, तर असत्य शोधक म्हणून हे दिली पाहिजे. आज लोक खोटं, हा माणूस असं खोटं करतो हे सांगायलाच घाबरताय, हा माणूस चोरटा आहे असं सांगायला घाबरताय. कायम आपण सत्य पुढे सत्य सांगायची हिंमत दाखवली पाहिजे, पण ते सांगताना त्याची असत्य वृत्ती दाखवली पाहिजे. अनेकदा आपण उलट वागतो की आपल्याला असं वाटतं की आपण घरी बोलला कोणी असेल, पटकन आपण म्हणतो की आता पुरुष मंडळी पण काम करतात, काय करतात तर तांदूळ निवडतात म्हणून सांगतात. आपण तांदूळ कधीच निवडत नसतो, तांदळातले खडे निवडत असतो. त्यामुळे तुम्ही जरी उपाधी सांगितली तरी मी काय ती वापरणार नाही, ती महात्मा फुलेंसाठीच योग्य आहे, कारण त्यांनी ही धर्मचिकित्सा इथल्या लबाड्या सांगण्याचं पूर्ण काम केलेलं आहे. मला मागे अनेक लोक प्रबोधनकार 21व्या शतकातले म्हणत होते, तर त्यांना असं सांगितलं मी की मला प्रबोधनकार म्हणू नका, नाहीतर एक हिंदू हृदय सम्राट जन्माला घालावा लागेल. तर परंतु असं सत्यशोधक ही पदवी इतकी चांगली आहे की आपल्याला घेताना, सन्मानाने घेताना, मीच नाही तर माझ्यासारखे असे हजारो जण आहेत, जावेद अख्तरांसारखे सुद्धा आहेत. तर ह्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. खूप बोलायचं होतं आज, परंतु मला 9:20 ची गाडी असल्यामुळे गाडी चुकू नये, ह्या वेळा चुकल्या आपल्या सगळ्या, म्हणून नालायक लोक सत्तेवरती येतात, तर ही वेळ चुकली नाही पाहिजे. उद्या जाऊन तेच काम करायचंय. तुमच्या सर्वांची मी माफी मागतो आणि निघतो. धन्यवाद. आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक त्यांचे आभार.
धन्यवाद सर. फक्त आपला दोन क्षण मी घेतो इथे. सरांना जे आपण सत्यशोधक या उपाधीने आपण इथे सन्मानित केले आहे, त्या उपाधीचं प्रतीक म्हणून आणि स्वाभिमान व जागृतीचे प्रतीक म्हणून संपूर्ण देशभर जी फुले पगडी परिचित आहे, ही पगडी प्रदान करण्यासाठी मी समष्टी फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, संस्थापक यांना विनंती करतो की त्यांनी ज्ञानेश महाराव सर यांना फुले पगडी प्रदान करावी. आणि आपण सर्वांना विनंती करतो की एका जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या जागृतीच्या विस्तवाला एक आपण अभिवादन करूया. संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देश यानंतर ज्ञानेश महाराव सरांना सत्यशोधक ज्ञानेश महाराव या उपाधीने संबोधित करेल.
सरांची खूप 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 धन्यवाद.
ही दुसऱ्यांदा पगडी मला मिळाली. 2005 मध्ये हे जे मी नाटक अख्खं सादर करत होतो तेव्हा त्याचा 50वा प्रयोग बालगंधर्वला होता. मी निळू फुलेंना बोलवलं होतं त्यांना त्यावेळी 50व्या प्रयोगासाठी. त्यांनी त्यांचा मित्र मुकबुल नावाचा जे होते अन्सारी, मुकबुल शेख नावाचे होते, त्यांना पिशवीतनं अशीच पगडी घ्यायला आणली सांगितली होती आणि माझ्या डोक्यावरती ठेवली आणि सांगितली आता महारावचं डोकं इकडचं तिकडे होणार नाही म्हणून. आणि आता तुम्ही फिट केली. अनेकदा पुरस्कार दोन गोष्टीसाठी दिले जातात, दोन तीन गोष्टीसाठी. एक म्हणजे त्यांनी त्या माणसाने काम केलेलं असतं म्हणून त्याचे आभार मानण्यासाठी. दुसरी काम अशासाठी पुरस्कार दिला जातो की त्यांनी अधिक चांगलं काम केलं पाहिजे होतं त्याच्यासाठी. आणि तिसरा पुरस्कार अशासाठी दिला जातो की आजपर्यंत केलं नाही, इथून पुढे तरी करा, त्यासाठी ही पगडी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. पुस्तकांनी मस्तक जागेवर राहते म्हणतात, पण इथे पगडीने मस्तक जागेवर राहते याचा इतिहास आपण सर्वजण जाणत आहात.